ख्यातनाम विधीज्ञ ॲडव्होकेट उज्वल निकम यांनी राजकारणात प्रवेश केला असून भाजपतर्फे ते उत्तर मध्य मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवणार आहेत.
ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांनी राजकारणात प्रवेश केला असून भारतीय जनता पक्षाकडून ते उत्तर मध्य मुंबई या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील. मावळत्या खासदार पूनम महाजन यांच्या उमेदवारीला कात्री लावण्यात आली आहे. आता इथं मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड आणि उज्ज्वल निकम यांच्यात लढत होईल. हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. दरम्यान उज्ज्वल निकम हे राजकारणात येणार अशी चर्चा गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू होती. आता उत्तर मध्य मुंबईचा उमेदवार भाजपनं घोषित केला असला तरी महायुतीमध्ये ठाणे, पालघर, दक्षिण मुंबई आणि नाशिक या जागांचा तिढा अद्याप सुटलेला नाही. गेल्या दोन निवडणुकांमध्ये पूनम महाजन यांनी या मतदारसंघातून विजय संपादन केला होता, परंतु तिसऱ्यांदा त्यांना या मतदारसंघातून उमेदवारी मिळणार नसल्याचं काही महिन्यांपूर्वी स्पष्ट झालं होतं. मुंबईत येत्या वीस मे रोजी मतदान होणार असून उमेदवारी अर्ज भरायला काही दिवस शिल्लक असताना महाजन यांचा पत्ता कट करण्यात आला.